आमदार राहुल ढिकले यांचा अभिष्टचिंतन सोहळा. आमदार राहुल ढिकले यांचा एकोणपन्नासावा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्यामध्ये आमदार, खासदार, नगरसेवक, पदाधिकारी यांची उपस्थिती. नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहानं पार पडलाय. आमदार राहुल ढिकले यांचा एकोणपन्नासावा वाढदिवस असल्यानं नागचौक येथे त्यांच्या राहत्या घरापाशी आमदार राहुल ढिकले यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी आमदार, खासदार तसेच नगरसेवक, कार्यकर्ता, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सौरभ नंदकिशोर सोनवणे, उपाध्यक्ष, भाजपा युवा मोर्चा, नाशिक महानगरपालिका यांच्या वतीनं केक कापून ढोल ताशाच्या गजरामध्ये सत्कार करून आमदार राहुल ढिकले यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात आला. यावेळी आमदार सीमा हिरे, आमदार सरोज अहिरे, विजय करंजकर, गुरमीत बग्गा, अरुण पवार, संभाजी मारुसकर, अंबादास पगारे, ऋषी कुंभारकर, दिगंबर मोगरे, गणेश गीते, कमलेश बोडके, हेमंत शेट्टे, शंकर हिरे, नरेश पाटील, खंडू बोडके, मंगेश मोरे, राहुल बेरड, सौरभ सोनवणे, प्रदीप भाटे, उल्हास धनवटे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.